नमस्कार मित्रांनो, पायदुखीवर घरगुती उपचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. लेग पेन अनेक व्यक्तींना होत असतो. मित्रांनो, काही घरगुती उपचार करून आपण पायदुखी सहजरित्या दूर करू शकतो. मित्रांनो, पूर्ण माहिती समजून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच पद्धतींचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. मित्रांनो, पहिला उपाय आहे सरसूच्या तेलात लसणाच्या चार कळ्या टाकाव्या, एक चमचा ओवा, एक चमचा सुंठाचे चूर्ण आणि एक चमचा हळद घेऊन सारे मिश्रण बोडा वेळ शिजवावे, म्हणजे थोडा वेळ शिजवावे. नंतर गाळून तेल वेगळे करावे. आंघोळीच्या आधी या तेलाने चांगली मालिश करून घ्यावी. त्यानंतर दुसरा उपाय आहे रात्री झोपण्याच्या आधी गरम दुधासोबत लसणाच्या दोन कळ्या सेवन कराव्यात. त्यानंतर तिसरा उपाय आहे गव्हाची पोळी एका बाजूने भाजवावी आणि दुसरी बाजू कच्ची ठेवावी. कच्च्या बाजूला तिळाचे तेल लावून ते वेदना होणाऱ्या ठिकाणी बांधावे, यामुळे वेदना कमी होतील. त्यानंतर चौथा उपाय आहे बेसनात पाणी घालून वेदना होणाऱ्या ठिकाणी चोळल्याने बरे वाटते. त्यानंतर पाचवा उपायसुद्धा एकदम महत्त्वपूर्ण आहे, नीट समजून घ्या. मित्रांनो, वेदना होणाऱ्या ठिकाणी मोहाच्या तेलाने मालिश करून त्यावर कापूस गरम करून बांधावा. अशा प्रकारे काही दिवस नियमित वापर केला तर कंबरदुखी, बरगडी दुखणे, छाती दुखणे, सांधेवात इत्यादी बरे होतात. कफ किंवा वातामुळे होणाऱ्या सर्व प्रकारचे वेदना मोहाच्या तेलाने मालिश केल्याने पूर्णपणे बरे होऊन जातात. मित्रांनो, अशा पद्धतीने हे घरगुती उपाय तुम्ही करू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.